तुम्हाला माहीत आहे का, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जी ट्वेंटीची स्थापना झाली. जी ट्वेंटी शिखर परिषद ही विकसित आणि विकसनशील राष्ट्रांचे प्रतिनिधित्व करणारी जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांमधील नेत्यांची वार्षिक बैठक आहे. जी ट्वेंटीचा अर्थ ग्रुप ऑफ ट्वेंटी असा आहे. जागतिक आर्थिक स्थिरता, शाश्वत विकास आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी आंतरराष्ट्रीय आर्थिक धोरणांवर चर्चा आणि समन्वय साधणे हे जी ट्वेंटीचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. जी ट्वेंटीच्या सदस्य देशांमध्ये एकोणीस वैयक्तिक देश आणि युरोपियन युनियनचा समावेश आहे, ज्याचे प्रतिनिधित्व युरोपियन कमिशन आणि युरोपियन सेंट्रल बँक करतात. अर्जेंटिना, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, कॅनडा, चीन, France, Germany, Bharat, Indonesia, Italy, Japan, Mexico, Russia, Saudi Arabia, दक्षिण आफ्रिका, दक्षिण कोरिया, तुर्की, युनायटेड किंगडम आणि युनायटेड स्टेट्स हे जी ट्वेंटी शिखर परिषदचे सदस्य देश आहेत. जी ट्वेंटी शिखर परिषदेला विशेषतः राज्य किंवा सरकारचे प्रमुख, अर्थमंत्री आणि केंद्रीय बँक गव्हर्नर उपस्थित असतात. आर्थिक मुद्द्यांवर चर्चा करण्याबरोबरच शिखर परिषदेत व्यापार, हवामान बदल, ऊर्जा, आरोग्य आणि सुरक्षा यासह विविध जागतिक आव्हानांना संबोधित केले जाते. जी ट्वेंटी शिखर परिषदेचा यजमान देश दरवर्षी त्यांच्या सदस्य देशांमध्ये फिरतो. या शिखर परिषदेमध्ये सरकारी सरकारी अधिकारी, व्यापारी नेते, नागरी समाजाचे प्रतिनिधी आणि इतर भागधारकांचा समावेश असलेल्या विविध बाजूच्या बैठका, मंच आणि कार्यक्रम असतात. अशाच माहितीपूर्ण आणि मजेदार गोष्टीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.